नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आमचा अं, परत ट्रेकला चाललो. आज आता चाललो ते कळसुबाईला. कळसुबाई शिखर, अं, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर. त्याची उंची अं, कमसे कम एक हजार एक हजार सहाशे चाळीस फूट आहे. अं, तर चला स्टार्ट करू ट्रेकला. आपल्यासोबत मंडळी आहे, पाहू शकता पाटण मंडळी चालली आहे. चला ट्रेकला स्टार्ट करतोय. आता आम्ही बेस विलेजला आलो आहे. बारी बारी नावाचं बेस विलेज आहे, तिथून अं, चालायला चालू केलं. तर चला स्टार्ट करू. अर्धा तास झाला पटवारी सोडून आता थांबलोय जरा विश्रांतीसाठी. आमचा मित्र ऋषिकेश आम्हाला ट्रेकला घेऊन आलाय.
आम्ही घेऊ खाली आणून आम्ही.
तुम्हाला दुकानं वगैरे मिळू शकतात जाताना, त्याच्यामुळे तुम्ही सकाळी जरी लवकर आला, आता मी दीड वाजता चालू केले चालण्यासाठी.